मला नावं ठेवण्याचा अधिकार तुला नाही आहे, माझ्यापेक्षा लहान आहेस. कायद्यात राहा आणि नीट राहा. जेवढं नीट राहशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे. का तर संपलंय असं समजू नको. माझ्या नवऱ्याला काय होऊ देणार नाही मी. माझ्या पाया पडत यावं लागल. Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. हॉस्पिटलमध्ये काय बोललं डॉक्टर नक्की सांगणार आहे. तर हॉस्पिटलमध्ये गेले होते मी आणि मला म्हणजे मी डॉक्टरांना काय बोलले होते की माझा एक्सरे काढा, म्हणजे जो कमरेचा आहे ना, तो मला खूप डाऊट येत होता. म्हणलं की नाही का एवढा त्रास असाच नाही होणार, नेमकं जर काय आतमधून मला ना दवाखाना म्हणलं ना आता अंगावर काटा येतोय. का तर माझ्या मिस्टरांचं बघितलं जातं की थोड्या हलगर्जीपणामुळं आज एवढा मोठं होऊन बसलंय मॅटर. सो मी आता ना बिलकुल पण दखल म्हणजे जास्त त्रास घेत नाही स्वतःवर, आणि त्या कारणामुळेच मी दवाखान्यात गेले आणि डॉक्टरना, तर डॉक्टर बोलले काही गरज नाही आहे एक्सरे काढायची. आणि ज्या बाईचं सीझर होतं आणि त्या बाईला म्हणजे भरपूर बायांना असा त्रास होतो, हा त्रास होतो पोटदुखीचा. आणि मी सरकारी दवाखान्यात गेलते फ्रेंड्स, मी जरासुद्धा दिखावा काय करणार नाही, खोटं नाही सांगणार यूट्यूबवर. एवढं मोठं यूट्यूब चॅनल आहे आपलं, आपण खोटं नाही बोलू शकत. तर ह्या गोळ्या दिल्या मला, कॅल्शियमच्या आहेत ह्या गोळ्या. ते डॉक्टर काय बोलले की एखाद्या वेळेस आपल्या शरीरामधलं कॅल्शियम कमी झाल्यावर सुद्धा आपल्या शरीराची हाडं दुखतात आणि आपल्याला असं पायदुखी अंगदुखीचा त्रास होता. तर सध्या तर तुम्ही कॅल्शियमच्या आणि रक्तवाढीच्या गोळ्या दिल्या, ह्यातली एक गोळी मी सकाळी खाल्ली. हे बघा वरची ही जी गोळी ती मी एक सकाळी खाल्ली आहे, बाकीच्या पूर्ण भरलेल्या आहेत. आणि ह्याच्यातली अजून एक पॉकेट आहे, ते आहे पॉकेट, ते मी घेतलं नाही आहे. सो म्हणजे मला तर असं वाटलं की दवाखान्यात जाणं गरजेचं होतं म्हणून गेले मी. तर तुम्ही पण सांगा मला कमेंटमध्ये, मी लगेच दवाखान्यात गेले ते बरं केलं का नाही. सो माझा अजून एक बोलण्याचं कारण आहे यूट्यूबवर, जे की मी बोलणार आहे. माझ्यावर जळू नका, मी खूप गरीब आहे. मी एवढी गरीब आहे की मला ना पुढं खूप प्रॉब्लेम्स होणार आहे ते. आणि हे माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी नाही आहे, जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीसाठी हे. मी पहिली बार त्या व्यक्तीबद्दल व्हिडिओ बनवते, ती पण आमच्या फॅमिलीमधली व्यक्ती आहे. तर माझ्या मुलांसाठी व्हिडिओ बनवते मी, माझ्या करिअरसाठी व्हिडिओ बनवते. आणि असंच नाही आहे की मी काम नाही करणार, नुसता असा धिंगाणा करणार, मस्ती करणार. कुठलाही नाचताना बिचतानाचा व्हिडिओ नाही टाकत मी. मला नावं ठेवण्याचा काय अधिकार नाही आहे तुम्हाला. हां, मला नावं ठेवण्याचा कुणालाच काय अधिकार नाही आहे. माझ्या नवऱ्याला विचारलं आहे, माझा नवराच हो बोलला आहे तेव्हाच मी यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे. बिना नवऱ्याला विचारता एकही यूट्यूब चॅनल मी एकदाही यूट्यूब चॅनल ओपन करायचा विचार केला नव्हता. का तर मला आवडत नाही असं. आणि माझ्यावर जळणं कमी करा.
मी मोठी होऊ नाही तर ना होऊ, मला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. माझं यूट्यूब चॅनल मोठं होऊ, मला नावं ठेवण्याचा अधिकार तुला नाही आहे. माझ्यापेक्षा लहान आहेस, कायद्यात राहा आणि नीट राहा. जेवढं नीट राहशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे. का तर संपलंय असं समजू नको. माझ्या नवऱ्याला काय होऊ देणार नाही मी. माझ्या पाया पडत यावं लागल. मला नावं ठेवण्याचा अधिकार तुला नाही आहे. माझ्यापेक्षा लहान आहेस, नीट राहा. माझी गरज पडेल तुम्हाला, हां, मला तुमची नाही गरज पडणार. पाया पडत माझ्या यावं लागेल तुम्हाला. सो नीट राहावा. यूट्यूब चॅनलवर मला हे सगळं सांगण्याची वेळ का आली का तर मी तुला फोनवर नाही बोलत. आणि तू ज्याच्यापाशी बोलतो ना किंवा बोलते ना ते मला येऊन सांगते, कळलं का? का तर त्याच्याशी चांगले संबंध आहेत माझे. हां, मी सासरी राहते असं समजू नको की सध्या हिच्या टेन्शन आहे, हिच्या नवऱ्याला त्रास आहे म्हणून ही गप बसेल. गप नाही बसणार, तमाशा करील घरी येऊन. नीट सांगते, शांत आहे, शांत राहू द्या. माझ्या लोकांपाशी बोलणं सोडा. माझे सासरचे लोक येते, ते माझेच लोक येते. सासू सासऱ्यापाशी मी राहते, तू नाही, कळलं का? नीट राहा, इज्जतीत राहा. यूट्यूबवर तमाशा नाही करायचा आम्हाला आणि यूट्यूबवर नावं पण नाही ठेवून घ्यायचं. पण मी तुला फोनवर नाही बोलत, तुला आणि त्याला, कळलं का? म्हणून व्हिडिओ बनवतोय. नीट राहा, नीट वाग. मला बोलायचा इंटरेस्ट नाही आहे तुम्हाला आणि तुमच्या विषयात बोलायचा पण इंटरेस्ट नाही आहे. नीट राहावा, नीट खावा आमचं, नाहीतर भिकीला लावल. मी नाही, देव बघतोय वरून कोण किती पाण्यात आहे. आज माझं वाईट आहे पण वाईट वेळ घालवणार मी, लक्षात राहू द्या. आणि माझ्या लोकांना बोलणं सोडून द्या, ते माझे सख्खे लोक येते. ज्या लोकांना तुम्ही बोललात, धमकी समजा काय समजा. सध्या मी लय अडचणीत आहे म्हणून काय ॲक्शन नाही घेणार. तर माझे लोक जेवढे यूट्यूबवर आहेत, मला जे कमेंट करतात, माझे जे व्हिडिओ बघतात, I am sorry, घरातला विषय मी असा यूट्यूबवर आणला, पण काय करणार, मी त्या व्यक्तीला फोनवर नाही बोलत ज्या व्यक्तीबद्दल मी आत्ता बोलले. आणि त्या व्यक्तीबद्दल मी बोलणार पण नाही, त्या व्यक्तीचं नाव नाही घेणार. जोपर्यंत माझ्या डोक्यावरून पाणी नाही ना जात तोपर्यंत मी त्या व्यक्तीचं नाव घेणार. ज्या दिवशी माझ्या डोक्यावरून पाणी गेलं समजा, त्या दिवशी मी माझा संयम तुटल आणि मी त्या व्यक्तीचं ओ मम्मा ओ मम्मा आणि मी त्या व्यक्तीचं नाव घेईल. सो नीट राहावा. ज्याला समजायचं त्याला समजून जाईल. तुम्ही फ्रेंड्स टेन्शन घेऊ नका. सगळं मला हे हँडल करण्याचं ना पहिल्यापासून सवय आहे ह्या लोकांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
दूसरा आइडिया रेडी है.
पोरीला शांत करत होते म्हणून 5 मिनटं बाय केलेलं होतं.
अपने आटे को टाटा कहने का टाइम आ गया मिसेस घोटाला.
तर बाय म्हणणार जास्त वेळ नाही घेणार आहे मी, का तर मी ना जास्त लॉंग व्हिडिओ बनवत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. का तर मला जास्त वेळ खेचून धरणं बिलकुल आवडत नाही.
ये लोग भी ना हमेशा हमारे काम में टांग अड़ाते हैं.
सो ज्याला समजायचं त्याला समजेल फ्रेंड्स, आणि ज्याच्यासाठी बनवला व्हिडिओ त्याला नक्की समजणार. आणि त्या व्यक्तीने जर बास नाही केलं तर माझा दुसरा व्हिडिओ परत येईल. का तर मी कॉलवर नाही बोलत आणि संबंध नाही माझा काही. सो नीट राहावा. देव आहे, सगळ्यांचं चांगलं करू, तुझं पण चांगलं करू, तुमचं चांगलं करू, माझं चांगलं करू. बाय.